नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 17 ऑगस्ट प्रोमध्ये अक्षरा चारुहासला घेऊन जात असते, पण त्याला काहीच कळत नाही. तो म्हणतो, अक्षरा काय झालं, माझं काही चुकलं का? ती म्हणती, बाबा तुम्हाला चारुलता मॅडमला भेटायचं ना? तो म्हणतो, हो, पण ते कसं शक्य आहे? ते बोलता बोलता खाली येऊन पोचतात. चारुलता घराकडे बघत असते. तिला काहीतरी आठवल्यासारखं वाटतं आणि चक्कर येते. शांता तिला पकडते आणि भुवनेश्वरी समजून तिच्याच खुर्चीत बसवते. आता धनाजी पाणी आणण्यासाठी पळतो. हे सगळं चारुहास आणि अक्षरा बघत असतात. चक्कर आली म्हणून चारुलताचा डोक्याला हात असतो. तेवढ्यात तिचं लक्ष चारुहासकडे जातं. ती त्याला बघते आणि शॉकून बघत असते. चारुहास म्हणतो, चारू. आता ती पटकन खुर्चीतून उठते आणि तिचा चेहराच खुलतो. चारुहास म्हणतो, चारू हे कसं शक्य आहे? पण चारुलता मात्र खूप आनंदित असते. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव अक्षरा बारीक बघत असते आणि आता तिला खात्री होते ह्याच चारुलता मॅडम आहे. आता अधिपतीचं काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.